प्रभाग 5 मध्ये घड्याळाची टिकटिक वाढली. नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 5 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार प्राध्यापक विद्याताई राम बुरंगी व अरविंद ढगे पाटील यांच्या घरोघरी प्रचार मोहिमेला मिळणारा उत्स्फूर्त प्रचार मोहिमेला राजकीय तापमान वाढवत आहे. डोअर टू डोअर व्हिजिटमुळे मतदारांच्या मनात उमेदवारांची छवी उमटत आहे. प्रभागाच्या शैक्षणिक विकासासह मूलभूत गरजांकडे प्राधान्य देण्याचा प्रयत्न उमेदवारांचा राहणार आहे. भविष्यात महिलांच्या सुरक्षितेच्या दृष्टीने प्रभागात विविध कार्यक्रम राबविले जातील, असे सुद्धा त्यांनी महिला भगिनींना सांगितले.
सर, मी पेशाने एक शिक्षिका आहे. शिक्षणाचं काम करत असताना, विद्यार्थी घडवत असताना समाज घडवणं हे पण माझं एक दायित्व आहे. या विचारातून मी राजकारणामध्ये प्रवेश. ज्या युवा पिढीला ज्या अपेक्षा आहेत एका राजकारणी नेत्याकडनं, त्या अपेक्षा मला जवळून जाणून घेता येतील आणि समाजहितासाठी मला काहीतरी करता येईल, याकरता मी या राजकारणात आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून
शिक्षण विभागाशी निगडित आहात. शिक्षणासाठी तुमच्या परिसरामध्ये काय डेव्हलपमेंट होतील?
मी शिक्षणासाठी विशेषतः आपल्या इथले विद्यार्थी CET आणि JEE साठी बाहेरगावी जातात आणि त्यावेळेस त्यांना अमाप खर्च येतो. गरीब विद्यार्थी यामध्ये आपलं, ज्यांचे आईवडील गरीब आहेत ते यामध्ये आपलं योगदान देऊ शकत नाही. त्यामुळे मी एक शिक्षिका म्हणून सर्वात पहिले हे करेन की आपल्या विद्यार्थ्यांना आपल्याच गावामध्ये उत्तम शिक्षणाची आणि एंट्रन्स परीक्षा असतात त्याची सोय उपलब्ध करून देता येईल, हे माझं सर्वात पहिलं ध्येय असेल. आणि दुसरं म्हणजे सर्व्हिस लाईन ही माझी प्राथमिकता असेल.
जॉगिंग पार्क करायचे, काही गार्डन करायचे आणि स्वच्छतेचा विषय हा सर्वात महत्त्वाचा व सर्वात कठीण झालेला आहे आमच्या प्रभागामध्ये.